तर नमस्कार मंडळी, आज आपण घेऊन आलेलो आहोत नवीन ब्लॉग आणि आज आम्ही होतो ठिकपुर्ली गावात या साहेबांच्याकडं, त्यांच्याकडे आलतो आणि इथं आता आपण Barfi खायची आहे. Barfi त्यासाठी आम्ही आलो इथं आदिरा बर्फीमध्ये. त्या आदिरा Barfi आहे ना, त्यांच्याकडं आपले राहुल आहेत, राहुल फराकटे साहेब, त्यांच्याकडं आलोय आपण. तर त्यांच्याकडं जाऊन आपण Barfi कशी तयार करतात, त्याची प्रोसिजर काय आहे आणि इथली फेमस Barfi आहे ठिकपुर्लीची. खूप वर्षापासून इथं Barfi मिळते, ताजी ताजी Barfi आपल्याला खायला मिळते. तर ती Barfi कशा पद्धतीची असते, काय असते, ती त्यांच्याकडनं आपण एकदा विचारून घेऊया.
कढईमधलं गरम केलेलं दूध जे एका कढईतलं असतं ते दुसऱ्या कढईमध्ये तिने जसं लागेल त्या पद्धतीनं तयार करत असतात. त्यामुळं जास्त प्रमाणातलं दूध हे कमी प्रमाणाच्या ह्याच्यात घालून त्यामध्ये वजन व्यवस्थित मा मापून त्यामध्ये इन्क्लुडिंग केलं जातं.
पूर्ण साखर.
काय काय संग्राम भाऊ, संग्राम भाऊंचं गाव आमच्या टिपकुर्ली. टिपकुर्लीचे प्रसिद्ध उद्योगपती, एक नंबर. आणि हे अशा पद्धतीने तिने आम्हाला Barfi करण्याची प्रोसिजर हे आपले राहुल तर सांगत आहेत. कसं आहे? नमस्कार हो.
नमस्कार.
काय काय
बारा लिटर दूध आहे. बारा लिटरमध्ये चार सव्वा चार किलो Barfi तयार होते. बारा लिटरला दोन किलो साखर, जवळजवळ दीड ते पावणे दोन तास लागतात एका याला तयार होण्यासाठी, पूर्ण तयार होण्यासाठी.
बर पूर्ण. अच्छा, म्हणजे बारा लिटर मध्ये साखर सगळं घालून फक्त आटवायचं, त्यामध्ये बाकी काही केमिकल वगैरे काही विषय नाही, फक्त नॅचरल.
आटवायची वगैरे काही नाही, ओरिजिनल नॅचरल
अच्छा, आणि पूर्ण सगळं चुलीवर.
चुलीवर.
सगळं असे बघा चूल कशी आहे आतमध्ये. इकडं बारा लिटर दूध आहे, त्या साईडला
ते अठ्ठावीस लिटर दूध आहे.
ते अठ्ठावीस लिटर दूध. ते वेगळं दूध, हे वेगळं दूध. ह्या दुधाची आता Barfi तयार होणार आहे. असं पूर्ण उकळून घ्यायची पूर्ण. त्यामध्ये साखर तिने ऑलरेडी टाकलेले आहेत आणि टप्प्याटप्प्याने ते ढवळत असतात. त्याला जी शाय येते वरची, ती शाय येऊ देत नाहीत आणि असं पूर्ण उकळून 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 ना ती Barfi तयार करतात. हे आपले राहुलदा, हे अशी Barfi तयार करायची प्रोसिजर.
बिझनेस चालू करणार आहेत संदीप भाऊ, बघायल्यात काय काय करायचं. ढवळा शिका जरा, शिकणार आहेसा ना Barfi? काय Barfi कशी करायची बघा. शाय बघा, ओ शाय बघा, त्याच्यावर शाई केवढी आल्या बघा, त्याचीच Barfi तयार होते. आणि इकडं बघा कसं आहे, असं मस्त आणि भारी वाटते की नाही.
इकडे दाखवा.
उकळत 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 अखंड उकळाले बघा.
ए, शाई अशी दाखव.
बघा ही शाय बघा, थिकनेस बघा शाईचा. त्या पूर्ण म्हशीच्या याचं असतं, म्हशीचं दूध असतं ना सगळं, सगळं म्हशीचं दूध असतं.
म्हशीचं पूर्ण म्हशी.
गाईचं दूध अजिबात वापरलं जात नाही, पूर्ण म्हशीचं दूध वापरलं जातं. आता कलर चेंज व्हायला बघा यामध्ये. आता हे कलर, हा कलर आणि ह्या कलरमध्ये डिफरन्स बघू शकताय. हा कलर व्हाईट, पूर्ण दूध आता नॉमिनल उकळलेला आहे, पण हे आता जी Barfi तयार व्हायला त्याचा कलर कसा असा चेंज व्हायला बघा, थोडासा रेडिश कलर यायला आहे पूर्णपणे. त्याला लागल तसं तिने आपल्याला त्याला असं लाकडं वगैरे टाकून त्याचं हे मॅनेज करत असतात, टेम्परेचर मॅनेज करण्याचं काम पण तिने करत असतात. हे बघा, हा
हे काय करायला चा?
या इकडे दूध बघा, दूध दूध बघा, दूध कसं उकळाले, अखंड दूध.
बोला की.
कलर कलर कसा चेंज व्हायला बघा, इकडचा कलर आणि तिकडचा कलर.
हा बोला की. तुम्ही दोन लिटर राहील बघा, दोन अडीच लिटर.
तार पकडलेले त्याला पूर्ण दिसतंय का तार? पूर्ण आटवायची प्रोसिजर चालू आहे आता. हा खवा व्हायला आहे आता ऑलरेडी खवा तयारच व्हायला आहे.
हो, हे आता हे आता उतरायला आले, एका ते आले.
अखंड खव्याची Barfi आपल्याला आता ही खायची आहे,
ते उतरले की त्यात वस्तू काढतो आणि मग किती शिल्लक राहते बघू तुम्हाला सांगतो.
ताजी ताजी Barfi आपल्याला खायची असली तर एकदा त्या आदिरा बर्फीला या तुम्ही, म्हणजे तुम्हाला कळेल अशी ताजी Barfi आपल्या समोर तयार होणारी Barfi आपल्याला खायला मिळणार आहे. आणि हे फक्त या साहेबांची पुण्य आहे. हे हे दिसतात ते कायम असतात बघा, आपल्या प्रत्येक ब्लॉग मध्ये असतात की नाही, तो हेच ते आमचे
आदिरा बर्फीचे मालक.
आदिरा बर्फीचे मालक. हे अशा पद्धतीनं शेवटला Barfi लागू नये याची पूर्णपणे काळजी घेत असतात बरं का, कारण का खाली करपलं तर मग ती Barfi आपल्याला कडू लागणार, मग ते करपू द्यायचं नाही. मग याच्यासाठी असं पूर्ण दूध जे असते ना ते असं ढवळत राहायचं एकसारखं, जेणेकरून का करपणार नाही आणि त्याला एक चांगली चव आपल्याला प्राप्त होईल, त्या बर्फीला चव.
आणि अशा पद्धतीनं हे पूर्ण तयार व्हायच्या मार्गाला लागलेला आहे. आता त्याला घट्टपणा आलेला आहे प्रॉपर. हे बघा, आता असा पूर्ण घट्टपणा आलेला आहे आता त्याला. हे असं कंटिन्युअस ढवळत राहायला लागते बरं का, कारण का करपू नये म्हणून. असं आता त्याला कसं असं घट्टपणा आलेला आहे बघा. आणखी थोडा जरा घट्टपणा आला की नाही मग त्यांनी त्यांच्या भांड्यात ओततात ते आणि मग त्याच्या बर्फ्या पाडतात. हे असं तयार झाला बघा, कलर पूर्ण चेंज झाला, असा खवा तयार झाला मस्तपैकी. हे आता खाली उतरून तिने असं पूर्ण घोटतात त्याला आणि मग त्याची Barfi तयार करतात. सांगा काय काय
हे असं ह्या ह्या स्टेपला आल्यानंतरच कलर चेंज होतो याचा.
असं आहे.
हां,
हे आता Barfi अशा पद्धतीनं तयार झाली. सारखं हलवा लागते म्हणा की, त्याशिवाय चालत नाही.
होय होय, चालत नाही, चालत नाही.
त्या अशा बर्फ्या तिने तयार करून ठेवतात, गरम गरम असतात त्या. हे असं वजनावर तिने देत असतात. आणि आतमध्ये हे असं एवढ्या ह्याच्यात तिने असं पूर्ण टाकून अगदी व्यवस्थित कट करून हे अशी एक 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 Barfi आपल्याला देतात. साडेतीनशे रुपये किलो आहे ना हे? साडेतीनशे रुपये किलो ह्या रेटप्रमाणे आपल्याला ही Barfi मिळते. काही जणांना जर एका दुसरं पीस खायचं असलं तर ती खायला पण त्यांनी देतात. पर पीस कसं? बारा रुपयाला पर पीस. तर हे असं छानपैकी दुकान आहे. कधी आला ठिकपुर्ली रोडला, हा रोड आहे ठिकपुर्लीचा मेन रोड. हे आत जायला रोड ठिकपुर्ली, हा इकडे गारगोटीला गेलाय आणि बाळू मामा मुदाळ तिट्याकडे गेलेला रोड आहे. आणि ते समोर दिसते ते आदिरा Barfi. आणि इथं असं चालू करायचं काम चालू आहे. हे व्यवस्थित असं सगळं. ही अशा पद्धतीनं खाली उतरून घेतलीत. थोडंसं गरम दूध त्याच्यावर टाकलं जातंय. हे कशासाठी?
एक मऊ पडायचं वर जर हे झालं तर कलर मध्ये जरा चेंज होतोय जरा.
बर, अच्छा. हे आता असा कलर आला बघा त्याला. ती आता Barfi जी आपण मगाशी बघितली ती त्याला चिकटू नये म्हणून थोडंसं एशल तेल असते की नाही, ते थोडंसं त्याच्यावर टाक टाकून चारी बाजून असं लावलं जातंय, जेणेकरून ती Barfi जे आहे ते या प्लेटला चिकटणार नाही. ही मगाशी केली होती ती, ही त्याच्या मगाशी आहे. ह्या सगळ्या जातात रोजच्या, ह्या सगळ्या पूर्ण जातात. आणि आता ही इकडे केल्या ती
आता आपल्या समोर आपण जी मगाशी बघितली ती बर्फी, आता ती सगळी बर्फी ह्यामध्ये टाकणार आणि मग असं टाकल्यानंतर हे असं दिसतं. त्यामध्ये असे बारीक बारीक काप करून ते आपल्याला देत असतात.
गारगोटी डेपोला मित्र दोघे तिघे ड्रायव्हर आहे, त्याच्यामुळे त्यांच्यातनं एस टीतनं जाते ती.
बाहेर एक्सपोर्ट पण त्यांची बर्फी केली जाते बरं का. वेगवेगळ्या ट्रॅव्हल्समधनं मुंबई, पुणे यासारख्या ठिकाणी पण ही बर्फी जाते. आवड आहे, खूप आवड आहे. एकेकांना बर्फी खाण्याची खूप आवड असते. तर ही अशा पद्धतीनं आणि हा नॅचरल पद्धतीनं हे पूर्ण बर्फी आपल्या समोर केलेली आहे. तुम्ही आधीपासून सगळं बघितलं असाल, त्याच्यामुळे यात कसलंही बाकीचं इन्ग्रेडियंट्स काहीही टाकलेलं नाही आहे. दूध आणि साखर ह्याच्या व्यतिरिक्त यामध्ये काही नाही. असं नॅचरल पद्धतीनं तयार केलेली ही बर्फी. तर हे अशा पद्धतीनं आता सगळं एकत्रित करून घेणार. हे असं झाल्यानंतर ही अशी बर्फी तयार होते. ही अशी बर्फी तयार होते छानपैकी. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला पण फॉलो करा. असे नवीन नवीन व्हिडिओ ह्याच्या पुढं नवीन नवीन तुम्हाला दाखवत राहीन. हे बघा, हे अशा पद्धतीनं तयार आलेली बर्फी.
ठीक आहे की तुम्हाला देतोय का प्लेट मध्ये देतो. हो, हे घ्या. गरम खायचं
साहेबांनी आपल्याला गरम बर्फी दिल्या. हो का की गरम गरम बर्फी. तर संग्राम भाऊ आहेत, मस्तपैकी बघू कसं आहे. हो का, चटका लागणार काय? अरे बापरे, लईच ग. थोडस थोडस
कॉईन आहे त्याची.
हे बघा, हो का कशा आहे गरम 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 बर्फी, गरम बर्फी, गरम बर्फी, गरम बर्फी शक्यतो आपल्याला काढल्या काढल्या मिळत नाही खायला.
असं गरम गरम कॉईन तुमच्याकडे ठेवायचे, कॉईन गरम गरम
ते आता असं काढून दिले.
ठेवलेलं असते ते आमचे ब्रदर आमचे घेऊन ठेवत नाही हो आठवणी ते मी असते काम करून ठेवतोय.
तुमच्याकडे ठेवायचे.
ते आज गेले सकाळी लवकर कोल्हापूरला.
माझ्या जवळजवळ सकाळ एक दीडशे रुपये कॉईन संपलं संपलं.
संपलं. त्या त्या आधी ते आता मग ते लक्षात.